पुणे ग्रामीण पोलीस दलातील शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीतील सणसवाडी तालुका शिरूर येथे तरुणांना आकर्षण ठरणारे गुंगीकरण असे व मानवी जीवितास धोका निर्माण करणारे पान विक्री करणाऱ्या दोन पान दुकानांवर शिक्रापूर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली आहे. त्यामुळे अशा नशेली पानांची विक्री करणाऱ्या पान टपरी धारकांचे धाबे दणाणले आहेत. या कारवाईत गौरव पांडुरंग खळदकर व चंद्रकांत बापू मोहिते या दोघांवर I P C कलम तीनशे अठ्ठावीस नुसार गुन्हे दाखल करत त्यांना अटक केली आहे. याबाबत शिक्रापूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सणसवाडी तालुका शिरूर येथील मुख्य चौकात काही पान दुकानामध्ये मानवी जीवितास धोका निर्माण करणारी पावडर वापरून पानामध्ये टाकून गुंगीकरण पान विक्री केली जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पानसरे, पोलीस शिपाई जयराज देवकर, निखिल रावडे यांनी सणसवाडी येथे जात छापा टाकला. या कारवाईत सरदार पान शॉप व पाटील पान दरबार शॉप येथे पानामध्ये गुंगीकरण अशी उग्र वासाची मानवी जीवितास धोका निर्माण करणारी पावडर टाकून पानांची विक्री केली जात असल्याचे निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी दोन्ही ठिकाणां यावेळी पोलिसांनी दोन्ही ठिकाणांहून पावडर जप्त करत पान दुकानदारांना ताब्यात घेतले. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई जयराज वसंत देवकर, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने पोलिसांनी सरदार पान शॉपचे चालक गौरव पांडुरंग खळदकर, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार बजरंगवाडी शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे व पाटील पान दरबार शॉपचे मालक चंद्रकांत बापू मोहिते, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या दोघांवर गुन्हे दाखल करत त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव वाबळे हे करत आहेत. तर याबाबत बोलताना शिक्रापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी सांगितले की शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोठेही गुंगीकारक व धोकादायक पावडर वापरून पान बनवून विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करत गुन्हे दाखल करणार आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलाबरोबरच पुणे शहरालगत देखील अनेक ठिकाणी अशा प्रकारे गुंगीकरण नशा येणाऱ्या पानांची खुलेआम विक्री होत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता पुणे शहर पोलीस आयुक्त देखील अशा गुंगीकारक नशेली पानांची विक्री करणाऱ्या पान शॉपवरती कारवाई करण्याचे आदेश देणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.